सर्वप्रथम सर्वांना कार्तिकी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. कार्तिकी एकादशी स्पेशल आज आपण ही मोकळी आणि त्याचबरोबर खूप वेळासाठी मौसूत राहणारी साबुदाणा खिचडी आपण तयार करणार आहोत. त्याचबरोबर अगदी रेसिपी नेहमीप्रमाणे आज देखील खूप साऱ्या टिप्स आहेत आणि अगदी परिपूर्ण मी रेसिपी शेअर केलेली आहे, त्यामुळे रेसिपी कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि अशाच पद्धतीच्या खूप साऱ्या टिप्स आहेत चमचमीत दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या माझ्या रेसिपीज पाहण्यासाठी यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण आठवड्यातील सोमवारपासून शनिवारपर्यंत सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार असे आठवड्यातील सहा दिवस मी दररोज दुपारी बारा वाजता एक नवीन रेसिपी यूट्यूबवर शेअर करत असते. महिन्यातील फक्त रविवारचे दिवस आपण सुट्टी घेतो, त्यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कार्तिकी एकादशी स्पेशल मौसूत मोकळी अशी ही साबुदाणा खिचडी बनवणार आहोत. साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी हा रात्रभरासाठी भिजत ठेवलेला होता. या अगोदर बऱ्याचदा साबुदाणा खिचडी बनवत असताना साबुदाणा भिजवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती मी शेअर केलेल्या आहे. त्या जर तुम्हाला पाहायच्या असतील तर तुम्ही माझ्या चॅनलवर ज्या साबुदाणा खिचडीची रेसिपी आहे त्या रेसिपीमध्ये पाहू शकता. या ठिकाणी साबुदाणा घेताना या वाटीच्या मापाने मी साबुदाणा घेतला होता. याच वाटीच्या मापाने मी शेंगदाणे देखील मोजून घेणार आहे. साबुदाणा आणि शेंगदाण्याचं प्रमाण कसं ठरवायचं ते मी सांगते. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही अगदी कमी अधिक देखील करू शकता, परंतु अगदी परफेक्ट प्रमाणबद्ध जर तुम्हाला साबुदाणा खिचडी बनवायची असेल तर साबुदाण्याचं प्रमाण आणि शेंगदाण्याचं प्रमाण कसं असावं हे मी तुम्हाला सांगते. आता या वाटीच्या मापाने मी साधारणतः दीड वाटी, एक ते दीड वाटी एवढा साबुदाणा घेतलेला आहे आणि तो साबुदाणा आपण रात्रभरासाठी भिजत ठेवलेला होता. आता साबुदाणामध्ये पाणी टाकल्यानंतर सुरुवातीचं पाणी काढून टाकायचं. त्यानंतर साबुदाणा भिजेल इतपत मी पाणी टाकलेलं होतं आणि रात्रभरासाठी हा साबुदाणा झाकून ठेवलेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता अगदी सकाळची वेळ आहे, खूप छान मौसूत असा हा आपला साबुदाणा भिजलेला आहे आणि साबुदाणा खिचडी करण्यासाठी आपण आता सुरुवात करूया. त्यासाठी सुरुवातीला आपण साबुदाणासाठी खिचडीसाठी आपल्याला जे शेंगदाणे कशा पद्धतीने भाजायचे ते मी तुम्हाला सांगते. कढई छान अशी गरम करून घ्यायची, त्यानंतर गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी करायचा आणि त्यामध्ये आपण ही शेंगदाणे टाकणार आहोत. आता साधारणतः एक वाटी एवढे शेंगदाणे मी घेतलेले आहे आणि वरती पाव वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले. आता शेंगदाणे भाजताना आपल्याला छान कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहे, त्यामुळे गॅसचा फ्लेम हा मोठ्या आचेवर न भाजता अगदी मंद आचेवर छान जेवढे जास्त कुरकुरीत हे शेंगदाणे भाजून घेता येईल तेवढे जास्त आपण भाजून घेणार आहोत.
एकसारखे हलवत आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत या शेंगदाण्याची जी टरफल आहे ना ती हलकीशी निघायला सुरुवात होत नाही ना तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. कारण शेंगदाणे जेवढे जास्त छान असे भाजलेले असतील त्याचा जो तयार होणारा कूट आहे ना त्यामुळे साबुदाणा खिचडी ही चवीला आणखीन उत्तम लागते. त्यामुळे शेंगदाणे भाजताना घाई करू नका, व्यवस्थित छान असे कुरकुरीत भाजून घ्या. या अगोदर आपण उपवासाच्या खूप साऱ्या रेसिपीज पाहिलेल्या आहेत. नवरात्रामध्ये नऊ ते दहा दिवसाची आपण सिरीज अरेंज केलेली होती, त्यामध्ये देखील आपण खूप साऱ्या उपवासाच्या फराळी रेसिपी, रोज एक रेसिपी आपण पाहिलेली होती, त्या देखील तुम्ही माझ्या चॅनलवर पाहू शकता. त्याचे लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही चेक करू शकता. शेंगदाणे भाजत आहे तोपर्यंत आपण आपल्याला साबुदाणा खिचडीमध्ये बटाटा यूज करायचा आहे. तुम्ही हवं तर उकडलेला बटाटा देखील यूज करू शकता, परंतु जर तुम्हाला जर उकडलेला बटाटा आवडत नसेल तर बटाटा कशा पद्धतीने कट करून घ्यायचा हे मी तुम्हाला सांगते. हे पहा, बटाटा घेतलेला आहे, अगदी मध्यम आकाराचा बटाटा आहे. त्याची वरील साल आपण काढून घेतली आणि अशा पद्धतीने चार भागामध्ये तो डिव्हाइड केलेला आहे. तर अशी बटाटा किसण्याची किसणी घ्यायची आणि त्यावर अशा पद्धतीने स्लाइस करून घ्यायची, जेणेकरून पटकन बटाटा आपला हा शिजला जातो. सर्व छान स्लाइस आपल्या बटाट्याच्या करून झालेले आहे. आता आपण खिचडी करण्यासाठी घेणार आहोत, तोपर्यंत आपण हा जो बटाटा आहे तो पाण्यामध्ये टाकून ठेवणार आहोत, जेणेकरून त्याचा जे एक्स्ट्राचं स्टार्च आहे ते सर्व निघून जाईल. यासाठी हे पहा, बटाटा मी पाण्यामध्ये ठेवलेला आहे. शेंगदाणे देखील छान असे भाजून आपले तयार झाले आहे. गॅस बंद केलेला आहे आणि मी हे गरम कढईमध्येच ठेवलेले होते. तुम्ही पाहू शकता, हे पहा, अशा पद्धतीने त्याची जी वरील साल आहे ती बाजूला होण्यास सुरुवात झालेली आहे. अशा पद्धतीचा आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. आता हे थंड करून आपण याचा छान असा कूट करून घेणार आहोत. आता या शेंगदाण्याची वरील जी साल आहे ती मी हलकीशी काढून घेणार आहे. त्याचबरोबर या चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अगदी हिरव्या मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता, तुमच्या तिखटच्या अंदाजावर तुम्ही हे प्रमाण कमी अधिक केलं तरीही चालणार आहे. त्यानंतर याची साल काढून व्यवस्थित अशी त्यामधील साल सर्व काढून टाकल्यानंतर शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या मिक्सरला मी मिक्सर पल्स मोडवर चालू बंद करत दळून घेणार आहे. हे पहा, या ठिकाणी जास्त ठोसर नाही किंवा जास्त बारीक नाही अशा पद्धतीचा कूट मी या ठिकाणी करून घेतलेला आहे. तर या ठिकाणी साबुदाणा खिचडीमध्ये मला थोडं शेंगदाण्याचं प्रमाण जास्त आवडतं, त्यामुळे मी या ठिकाणी शेंगदाण्याचा वापर थोडासा जास्त केलेला आहे. परंतु शेंगदाणे जर तुम्ही का कमी खात असाल तर तुम्ही या ठिकाणी शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी घेतलं, म्हणजे अगदी सव्वा वाटीऐवजी एक वाटी शेंगदाणे घेतले तरी पुरेसे असणार आहे. आता आपण कढईमध्ये शेंगदाणा तेल मी यूज करत आहे. तुम्ही जर साजूक तूप यूज करणार असाल तरीही तुम्ही ते उपवासासाठी यूज करू शकता. आता तेल छान असं गरम करून घ्यायचं. काही शेंगदाणे आपण मिक्सरला दळून घेत असताना थोडेसे शेंगदाणे मी बाजूला काढून ठेवलेले होते आणि ते सगळं शेंगदाणे मी या तेलामध्ये टाकणार आहे.
शेंगदाणे आपण अगोदर कुरकुरीत भाजून घेतलेले होते, हलकेसे आपण तेलामध्ये तळून घेणार आहोत. शेंगदाणे आपले हलकेसे तळून तयार झालेले आहे, कारण अगोदर आपण भाजलेलेच होते. आता बटाट्यामधील पाणी काढून टाकलेलं आहे. आता हा बटाटा आपण तेलामध्ये टाकणार आहोत. आता हे बटाटे छान असे मिठाचे व्हावे यासाठी अगदी थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर तेलामध्ये ज्या पद्धतीचे आपले फिंगर चिप्स असतात ना, त्या पद्धतीचा बटाटा आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा. त्यामुळे तयार होणारी खिचडी चवीला अतिशय उत्तम अशी लागते. गॅसचा फ्लेम हा मोठा केलेला आहे आणि मोठ्या आचेवर छान असे हे बटाटे आपण या तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. हे पहा, अधूनमधून आपल्याला ते हलवत राहायचे आहे. या ठिकाणी शेंगदाणे जास्त तळले जाऊ शकतात, त्यासाठी बटाटा तळण्यासाठी थोडासा वेळ जास्त लागतो. साधारणतः चार ते पाच मिनिटांमध्ये हा बटाटा तळून होतो. तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे टाकल्याबरोबर लगेचच तुम्हाला बटाटा यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून बटाटा तळेपर्यंत शेंगदाणे जास्त तळले जाणार नाही. हळूहळू छान असे ब्राऊन रंगावर आपला बटाटा छान असा फ्राय करून झालेला आहे. आता या स्टेजला आपण गॅसचा फ्लेम हा पूर्णपणे कमी केलेला आहे आणि लगेचच आपल्याला यामध्ये जो शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे तो ॲड करायचा. अगदी या ठिकाणी खिचडीसाठी तुम्ही शेंगदाण्याचं किंवा तेलाचं असेल हे प्रमाण अगदी तुमच्यावर आवडीप्रमाणे तुम्ही कमी अधिक देखील करू शकता. अगदी हा कूट या तेलामध्ये मी हलकासा दोन मिनिटं छान असा फ्राय करून घेत आहे. जास्तही वेळ नाही, कारण शेंगदाणे आपण कुरकुरीतच भाजलेले होते. हे पहा, हलकंसं आपण तेलामध्ये व्यवस्थित असा हा मिक्स करून दिलेला आहे आणि त्यामध्ये आपण लगेचच हा साबुदाणा टाकणार आहोत. साबुदाणा छान असा मोकळा करून घेतलेला आहे आणि हा साबुदाणा मी या ठिकाणी टाकलेला आहे. अगदी तुमच्याकडे साबुदाणा खिचडीमध्ये जर जिरे, कोथिंबीर वगैरे यूज केली जात असेल तर तुम्ही ती वापरू शकता. आमच्या भागामध्ये उपवासासाठी जिरे आणि कोथिंबीर यूज केली जात नाही, त्यामुळे मी ती स्किप केलेली आहे. हे पहा, अशा पद्धतीने आता गॅसचा फ्लेम हा आपल्याला मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम आचेवर छान ही साबुदाणा खिचडी परतवून घ्यायची आहे. आता अगोदर आपण मिठाचा वापर केलेला होता बटाट्यासाठी, त्या अंदाजानुसार आपल्याला या ठिकाणी साधारणतः पाऊण चमचा एवढं मीठ वापरत आहे, कारण अगोदर आपण मिठाचा वापर केलेला होता त्यानुसार. आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने मीठ यामध्ये अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण याच्यावर झाकण ठेवणार आहोत. झाकण ठेवून अगदी दोन मिनिटांसाठी वाफ काढायची आणि अधूनमधून आपल्याला ते हलवत राहायचं आहे.
अगदी दोन मिनिटं झालेली आहे. एकदा मी अगोदर हलवून दिलं होतं झाकण काढून, त्यानंतर आता दुसऱ्यांदी पुन्हा एकदा हलवून देणार आहे. हे पहा, अगदी छान मोकळी मऊसूत आपली ही साबुदाणा खिचडी या ठिकाणी बनवून होत आलेली आहे. सर्वात शेवटी यामध्ये मी अगदी दोन चमचे एवढं दूध टाकत आहे आणि हे दूध टाकल्यानंतर आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. हे पहा, अशा पद्धतीने दुधामुळे अगदी छान अशी मऊसूत ही साबुदाणा खिचडी तयार होते. त्याचबरोबर खूप वेळासाठी ही साबुदाणा खिचडी मऊसूत अशी राहते. त्यानंतर दूध टाकल्यानंतर देखील पुन्हा एकदा आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटासाठी वाफ काढायची. अगदी दोन मिनिटं झालेली आहे, आपण झाकण काढून घेणार आहोत. त्यानंतर हलकीशी या ठिकाणी परतवून घ्यायची. हे पहा, छान अगदी मोकळी मऊसूत अशी आपली ही साबुदाणा खिचडी बनवून तयार झालेली आहे. गॅस बंद करणार आहोत. साबुदाणा खिचडी या ठिकाणी आपली बनवून तयार झालेली आहे. गरमागरम आपण ती एका डिशमध्ये सर्व करूया. कार्तिकी एकादशी स्पेशल आज आपली ही मौसूद मोकळी साबुदाणा खिचडी या ठिकाणी बनवून तयार झालेली आहे आणि गरमागरम आपण ती एका डिशमध्ये सर्व करणार आहोत. रेसिपी करून पहा कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर यूट्यूबवर कविताज किचनला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे. त्याचबरोबर महिन्यातील फक्त रविवारचे चार ते पाच दिवस आपण सुट्टी घेतो. पूर्ण महिनाभर अविरत दररोज दुपारी बारा वाजता मी रेसिपी अपलोड करत असते. त्यामुळे सोमवार ते शनिवारपर्यंत दररोज दुपारी येणाऱ्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन हे तुमच्या मोबाईलवर यावे यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही माझी रेसिपी कोणत्या भागातून पाहत आहात हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर ही साबुदाणा खिचडी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.